हॅलो, नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे आमची Anniversary आणि त्यानिमित्ताने सावंतवाडीला आलो होतो जरा, आणि तिथे मिस्टरांचे स्टाफ मेंबरसुद्धा आम्हाला भेटलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत केसरीच्या तिथे. इथे K S R global aquarium आहे, ते बघण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आता इथून सुरुवात होते. हे बघा, आता आतमध्ये जाऊया बघायला, कारण लवकर एक दीड तासात आम्हाला सगळं संपवून रिटर्न जायचं आहे.
मासे तिकडे.
हम्म. सगळ्यांसाठी बटरस्कॉच आईस्क्रीम घेतलेली आहे आणि आईस्क्रीम खात खात आम्ही सगळं हे आतमधलं पाहणार आहोत, कारण आमच्याकडे वेळ खूप कमी आहे. इथे वेगवेगळे पक्षी, प्राणी, वेगवेगळे कीटक आहेत, मासेसुद्धा आहेत. तर चला आता सगळं बघत बघत पटपट पटपट आम्ही पुढे जाणार आहोत. शहामृग.
इमू इमू.
फोटो मार.
धरून धरून जावा, तसे धरून धरून जावा. हा, शाबास.
काना घाबरतोय.
सर्वे
अरे काय होत नाही सर, चल.
गेले.
ए इकडे इकडे रिटर्न रिटर्न रिटर्न.
पण इकडे
आता बघा, मगाशी मगाशी घाबरत घाबरत गेले. दोन तीन तास पाहिजे ते बघायला सगळं निवांत. काय इथे पोपट आहेत आणि पाणी पडतंय की वरून.
हा, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत.
चला मगर येईल. चला चला हा, चला. हम्म.
तेव्हा ती जोडी कशी बसली बघा.
हम्म.
मला तू
चल खाली या शर्विन, एवढं वाकू नका.
कलरफुल.
बघा,
ए, तो सोनेरी कलरचा बघ.
घ्यायचं का तुला? सकाळी मासा पाहिजे होता ना, घेऊया यातला. हा, कोणत्या कलरचा घ्यायचा?
हॅलो. ऑरेंज.
ऑरेंज कलरचा घेऊया.
सोनेरी मासा बघ शर्विल. कुठे?
हम्म.
कसले मासे आहेत? बघ इकडे बघ, एक प्रकार तर एक प्रकार.
हम्म. सुंदर मस्त असे मासे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे. खाली इथे नावं सुद्धा दिलेली आहेत माशांची. आता घाई गडबड आहे, पटापट पटपट जेवढं होईल तेवढं हे करूया. छान, केवढा मोठा आहे का ना? घेऊया काय? घेऊया? हा, पांढरा मासा घेऊया का?
कॉक्रोच.
कॉक्रोच मासा, टायगर आहे रे.
टायगर मासा. चला. अरे हो, सोन्याच्या अंगावर चढवल्यासारखं कसं मखमली. हा
सोनं चढवलेल्या अंगावरती.
ओ हा हा हा.
हो, दागिना घालून असा फिरतोय.
हा दागिने घालून.
दागिना घातलाय कसं छान मासाच आहे. स्टिंगरे ते पाय काठी लागतात.
प्रतिक्रिया बघा त्यांच्या.
कसला आहे हा बघ किती मोठा आहे. सोनेरी कलर. हो, चालेल चालेल.
नेऊया.
कसं दिसतोय सांगा मासा, कसं दिसतोय सांगा. अरे गाणं गाणं तुला कसं दिसतोय? मस्त. कसे आहेत मासे, कसे आहेत?
चांगले.
अरे हा बघ.
चांगले. ए फास्ट फास्ट फास्ट. छान दिसत. हा, कलरचे आहेत ना, बघ किती कलरचे आहेत ते. हा. किती कलरचे मासे आहेत. चला चला, वरती जायचंय, वरती जायचंय, वरती जायचंय. चला चला, अजून वरती काय बघूया.
अरे अरे, एकदमच बारीक आहे.
त्याच्यात वेगवेगळे आहेत. पापलेट आहेत <laughs> चरबी, कलरफुल पापलेट.
ते झाडातच अडकून बसला.
झाडं कसे अडकून बसतात, बसले ते पापलेट आहेत ते
तर काय?
हे बघ कसं स्माइल देतोय बघ.
कलरफुल, कलरफुल पापलेट आहेत.
हे बघ.
किती छान छान बारीक मासे आहेत.
अरे अरे अरे, हे चांदण्यासारखे दिसणार.
हे मला साप मासा पाहिजे. इकडे इकडे इकडे.
मुलांची रिएक्शन.
हे बघ, हा कोणता मासा आहे?
येईल शर्विल, चावेल तो.
तो बघ, तो बघ किती मोठा आहे.
शर्विल
अरे बापरे बाबा.
काचेतून बाहेर येईल तो चावायला.
तोंड कसं तुझ्याकडे बघितलं ते बघ, ते बघ, त्याचं तोंड कसं हसतं. गेला घाबरून.
अरे स्माइल देतो चल, स्माइल.
दात किती आहेत बघू देत,
हा.
दात किती आहेत बघू देत.
स्माईल माशा.
हो, इकडे बघा किती सुंदर आहेत ते, किती सुंदर आहेत ते.
का
हा जब्बर आहे. हे बघा ना किती सुंदर आहे ते.
हे सगळे ह्याचे आहेत परिमासे. हा पोहतोय कसा बघ.
हा एक वेगळा आहे त्याच्यातला.
हा
हा हा हा तो तिकडे गेला बघा तिकडे.
केशरी केशरी येतो. हा तो
अरे साप!
वाम, आपल्याकडे वाम म्हणतात त्याला.
हा बाबा.
हा, म्हणजे तसं का करायला लागलाय तू?
हात असेल काय
अरे उठ, झोपलाय.
चला चला चला.
माशांचा हजारो प्रकार आहे.
इथे सायकलिंग आहे. अजून आतमध्ये काय काय आहे, पण वेळ खूप झाला आहे आम्हाला, तर जाणार नाही आता इकडे. तर रिटर्न निघालेलो आम्ही. आपण आहोत आता सावंतवाडीच्या मोती तलावावरती. हे बघा, इकडे वहिनी आणि मुलं बसलेली आहेत. केसरीच्या तिथे मसाले वगैरे बघितलं, बाकीचं काय बघायला वेळच नव्हता. आता परत आम्ही सावंतवाडीतून रिटर्न निघालेलो आहे. घरी आलो तर दीदीने केक बनवलेला होता. फक्त केकवरती डिझाईन काढायची होती, त्याच्यामुळे डिझाईनसाठी मी लागलेली क्रीम फेटायला. आज मला काही केक वगैरे बनवायला वेळ नव्हता, तर तिने केक बनवून ठेवलेला आहे आणि कसा बनवला आहे तो सुद्धा तुम्हाला पुढे दाखवते. हा बघा, तिने एक ओरिजिनल केक बनवलेला आहे आणि हा एक डमी केक बनवलेला आहे, म्हणजे केक टीन आहे. त्या केक टीनला तिने क्रीम वगैरे लावून ठेवलेलं आहे, कारण आम्हाला प्रँक करायचा आहे त्याच्यासाठी हे केलेलं आहे. तर चला, केक कापताना पुढे तुम्हाला समजेलच हा प्रँक कोणावरती होणार आहे. तो टू टेअरमध्ये केक असणार आहे आणि हा डमी केक हा खाली असणार आहे आणि ओरिजिनल केक हा मात्र वरती असणार आहे. Happy anniversary to you. Happy anniversary to you.
हे बघ, तो बघ. काय काय करतो.
केक कापून झाला आणि आता निघालो आम्ही हॉटेलमध्ये जेवायला.
छान छान. कुठे चाललाय फिरायला? अच्छा अच्छा.
आता ह्या ह्या गाडी
नाही नाही, हे बस येते माझी.
हे बाकी मस्त पॅटर्न छान आणि छान चालू आहे.
हा. हो. आम्ही बघतो पारू. पारू बघताय का?
जेवणाची ऑर्डर दिली आणि मुलांचा टाइमपास चालू आहे जेवण येईपर्यंत. ह्याच्या अगोदरची जी व्हिडिओ क्लिप बघितली ते बाहेर जेवायला येत असताना अगदी अचानक आम्हाला मिस्टरांची विद्यार्थिनी म्हणजे प्राजक्ता वाडिये ही पारू या मालिकेमध्ये सावित्री आत्याची भूमिका करते, तिला भेटून खरंच खूप छान वाटलं.
चिकन थाळी
आणि ही आहे शाकाहारी थाळी. इकडे आमचे फोटोग्राफी चालू आहे. इकडे विश्रांती घ्यायची चालू आहे. दोघे अगदी दारादूर झोपलेले आहेत, खरंच झोपलेले आहेत. ए उठा की आम्ही जाऊ. अरे काना शर्विल उठताय की आम्ही जाऊ.
कुठे? त्याला उचलून घे उचलून. तुला नाही उचलून त्याला.
चला तर चला, जेवण वगैरे आटपलं आणि आता घरी निघालेलो आहे. तर असा होता आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.